नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. श्रीगोंदा तालुक्याच्या ज्वलंत प्रश्नासाठी विधानसभा लढवणार जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांचा निर्धार. पक्ष कोणताही असो, आजपर्यंत राजकीय पदे भूषविणाऱ्या प्रत्येक नेत्यांना मनापासून साथ दिली. जनतेच्या मूलभूत प्रश्नांसाठी निवडून दिले, पण तालुक्याचे ज्वलंत प्रश्न तसेच आहेत. ही सल मनात असल्याने याच मुद्द्यावर आगामी विधानसभा लढवणार असल्याचे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. मी सर्वच पक्षांच्या संपर्कात आहे, ते दखल घेतील, अन्यथा जनतेच्या न्याय हक्कासाठी अपक्ष निवडणूक लढवेल, असा निर्धार अण्णासाहेब शेलार यांनी व्यक्त केला.
प्रथम मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर मी या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी जी इच्छुक झालो आहे, तयार झालो आहे, त्याचं कारण एक आहे, गेली 25-30 वर्षापासून हा तालुका पाण्यावरती संघर्ष करतोय, पण त्याच्यावर कायमस्वरूपी कुठलाही तोडगा निघाला नाही. आणि म्हणून विसापूर कुकडी गोड पाण्याचा प्रश्न मिळून कायमस्वरूपी मिटावा म्हणून त्याच्यासाठी मला खरेदी निवडणूक लढवायची. हे लाईटचा प्रश्न असेल, तो शेतकऱ्याचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहतो आहे, ती परिस्थिती आहे. म्हणून ही निवडणूक खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, तरुणांच्या प्रश्नांसाठी ही निवडणूक मी लढणार आहे. कारण ह्या प्रश्नावर मी अनेक वर्ष पाहतोय की याच्यावर कुठला तोडगा निघाला नाही. म्हणून मला एकदा खात्री आहे, मी निवडणूक लढल्यानंतर पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, हे प्रश्न आपण त्या ठिकाणी मार्गी लावू. आणि मी एक मोकळे माणूस आहे किंवा एक माझ्याकडे कुठला शेती सोडून व्यवसाय नाही, त्याच्यामुळं मी एक सहकारी करू शकतो आणि माझ्याकडे वेळ असल्यामुळं या कामात मी लक्ष देऊ शकतो.
कोणत्या पक्षाकडून आतापर्यंत चाचपणी केली आहे?
आता मी कुठल्याच पक्षाकडं नसल्यामुळं मी सध्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांकडे भेटलो. सगळ्या नेत्यांना मी सांगितलं मी इच्छुक आहे आणि शेवटी जर पक्षांनी डावललं तरी अपक्ष म्हणून सुद्धा निवडणूक लढवायची. आता घेतलेलं पाऊल हे मागं घेतल्यानंतर माझ्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्त्यावर चुकीचे आरोप व्हायला सुरुवात होतील, म्हणून ही निवडणूक मी लढवतो.
कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहात?
मुद्दे, पहिला मुद्दा तुम्हाला सांगतो, कुकडीच्या पाण्याचा मुद्दा आहे. घोड विसापूर आमचा तो पहिला मुद्दा आहे. बोगद्याचा जो कुकडीचा जो बोगदा बऱ्याच वर्ष नुसते मिटिंग चालू, तो एक मुद्दा आहे. आपल्या तालुक्यात अनेक वर्षापासून MIDC MIDC हा त्या ठिकाणी आपण ऐकतोय, परंतु आत्ता शासनाने जी आपल्या कॉर्पोरेशनची जमीन मिळाली त्यामध्ये एखादा उद्योग व्यवसाय उभा केला तर आपण तिथं अनेक तरुणांना काम देऊ शकतो. हेच अजेंडा घेऊन आपल्याला पुढे जायचे. आज नगरची साखळी योजना असेल, जर हे बोगद्याचा प्रश्न मिटला ते सगळेच प्रश्न बाकीचे मिटू शकतात.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news, shrigonda.